मित्रांनो, मराठीतून आपण सी लँग्वेज शिकतो आहोत आणि आजचं आपलं जे सेशन आहे ते देखील कंट्रोल स्ट्रक्चर्सवरच आधारित आहे. मागच्या सेशनमध्ये आपण इफ आणि स्विच असे दोन कंट्रोल स्ट्रक्चर्स बघितले. त्याच्यामध्ये इफ आणि स्विच जो आहे त्याला कंडिशनल कंट्रोल स्ट्रक्चर असं म्हटलंय. तर बऱ्याच वेळेला असे सिच्युएशन्स येतात की आपल्याला एखादी ऍक्टिव्हिटी पुन्हा पुन्हा करायची असते, रिपीटेडली आपण तीच तीच गोष्ट करतो. मग अशा केसमध्ये आपल्याला प्रोग्राममध्ये काही विशिष्ट प्रकारचे स्ट्रक्चर्स यूज करावे लागतात आणि अशाच प्रकारचे काही स्ट्रक्चर्स आहेत जे आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. तर आजचं सेशन आपलं खूप महत्त्वाचं होणार आहे आणि याच्यामध्ये देखील आपण बऱ्याचशा गोष्टी लॉजिकल बघणार आहोत. मी सुनील निकम तुमचं स्वागत करतो आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये. बघा, आता आजचं जे सेशन आहे याच्यामध्ये आपल्याला लूप नावाचा कन्सेप्ट समजून घ्यायचा आहे. लूप, लूपचा अर्थ काय होतो, एखादी ऍक्टिव्हिटी आपल्याला पुन्हा पुन्हा करायची आहे. जसं की आता समजा तुम्हाला एक ते दहा अंक प्रिंट करायचे आहेत, स्क्रीनवर दाखवायचे आहेत. मग अशा केसमध्ये आपण काय करतो, पहिल्यांदा एक आपण प्रिंट करू समजा स्क्रीनवर, ठीक आहे. मग ती व्हॅल्यू आपण एकने वाढवू, म्हणजे ती एकची काय होईल, दोन. मग आपण दोन प्रिंट करू, परत त्याला वाढवू, परत प्रिंट करू. म्हणजे संख्या एकने वाढवणे आणि त्याला प्रिंट करणे ही गोष्ट आपल्याला दहा वेळा करावी लागेल, बरोबर. म्हणजे प्रिंट करणे आणि एकने संख्या वाढवणे ह्या दोन ऍक्टिव्हिटी आपल्याला दहा वेळा लिहित बसाव्या लागतील. त्यापेक्षा आपण जर लूप हा कन्सेप्ट यूज केला तर आपलं काम अधिक सोपं होईल. असे काही कोड असतात की ज्याच्यामध्ये खूप कॉम्प्लिकेटेड सिच्युएशन येतात आणि त्या ठिकाणी हे लूप आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मदत करतात. आता लूपचा कन्सेप्ट कसा आहे बघा. आता इथे तुम्हाला ही जी डायग्राम दिसते याच्यामध्ये एक कंडिशन असणार आहे, ठीक आहे. ती कंडिशन चेक होईल. कंडिशन जेव्हा चेक होईल त्यावेळेला त्या कंडिशनला दोन सिच्युएशन असेल, येस किंवा नो. जर कंडिशन येस असेल तर तो स्टेटमेंट रन करेल आणि पुन्हा कंडिशन चेक करेल. जोपर्यंत कंडिशन ट्रू होते तोपर्यंत तो या मार्गाने असं फिरत राहील, म्हणजे स्टेटमेंट पुन्हा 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 रन करत राहील. आणि ज्या वेळेला स्टेटमेंट फॉल्स होईल म्हणजे कंडिशन फॉल्स होईल त्यावेळेला तो लूप मधून बाहेर पडेल. म्हणजे जोपर्यंत कंडिशन ट्रू आहे तोपर्यंत तो लूपमध्ये राहणार आहे, ठीक आहे. मग आता लूपचा अर्थ काय बघा, लूप म्हणजे काय, लूप म्हणजे एकाच प्रकारचा कोड पुन्हा पुन्हा चालवणे, ठीक आहे. एकाच प्रकारचा कोड आपल्याला पुन्हा पुन्हा चालवायचा आहे. जसं की उदाहरण मी तुम्हाला दिलं की एक ते दहा पर्यंतचे नंबर आपल्याला प्रिंट करायचे आहेत, मग आपण अशा केसमध्ये लूपचा वापर करू शकतो. आता सी लँग्वेजमध्ये आपल्याला तीन प्रकारचे लूप वापरता येतात. एक आहे for loop, दुसरा आहे while loop आणि तिसरा एक आहे do while loop. ठीक आहे, आता while loop आणि do while loop हे एका कॅटेगरीमध्ये मोडतात आणि for loop हा एका वेगळ्या कॅटेगरीमध्ये मोडतो. आपण आता हे एक एक करून एक एक लूप समजून घेऊयात आणि मी हे तिघं लूप कसे वापरायचे त्याचे काही एक्झाम्पल्स म्हणजे कोड्स तुम्हाला मी या ठिकाणी करून दाखवणार आहे. चला आपण एक एक लूप आता समजून घेऊ. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात while loop म्हणजे काय. While loop हा जोपर्यंत कंडिशन खोटी म्हणजे फॉल्स होत नाही तोपर्यंत चालतो. बघा इथे कसं दिलंय बघा या कोडमध्ये, व्हाईलच्या ब्रॅकेटमध्ये कंडिशन दिलेली आहे. ठीक आहे, जी काही कंडिशन असेल. आता सुरुवातीला ही कंडिशन ट्रू असली पाहिजे. ट्रू असेल तर तो लूप रन करेल, म्हणजे हे स्टेटमेंट रन करेल. आणि आता जोपर्यंत ही कंडिशन फॉल्स होत नाही तोपर्यंत लूप रन होत राहील, पुन्हा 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 रन होईल आणि जशी कंडिशन फॉल्स होईल तसा तो या लूप मधून बाहेर पडेल. ठीक आहे, आता या while लूपला एक विशिष्ट नाव आहे, याला एंट्री कंट्रोल्ड लूप असं म्हणतात. एंट्री कंट्रोल्ड लूप असं का म्हणतात? कारण लूपमध्ये एंट्री करण्यासाठी इथे कंडिशन आहे, म्हणजे कंडिशन ट्रू असेल तरच तो या लूपमध्ये एंट्री करेल, नाहीतर लूप रनच होणार नाही. जर कंडिशन सुरुवातीलाच फॉल्स असेल तर तो लूपमध्ये जाणारच नाही. म्हणजे लूपमध्ये एंट्री करण्यासाठी कंडिशन आहे दिलेली, म्हणून याला एंट्री कंट्रोल्ड लूप असं म्हणतात. काही प्रोग्राम्स आपले असे असतील की ज्याच्यामध्ये while लूपची आपल्याला गरज पडेल. म्हणजे कोणते सिच्युएशन की जेव्हा कंडिशन जोपर्यंत ट्रू आहे तोपर्यंत एखादी ऍक्टिव्हिटी करायची आहे असं जेव्हा असेल आणि सुरुवातीला कंडिशन ट्रू असेल, अशा केसमध्ये तुम्ही व्हाईलचं सिलेक्शन करणार आहे. आता while loop सारखा दुसरा लूप आहे do while loop. Do while loop मध्ये कसं आहे बघा, do while loop मध्ये इथे लूपची जी बॉडी आहे ही दिलेली, याचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो पहिले. लूपची जी बॉडी आहे म्हणजे जे स्टेटमेंट आहेत या एकदा रन होणारच आहेत, कंडिशन फॉल्स असो नाही तर ट्रू असो. कारण काय बघा, याच्यामध्ये कंडिशन ही लूपच्या शेवटी दिली बघा, स्टेटमेंटच्या नंतर कंडिशन आहे, म्हणजे सुरुवातीला कंडिशन नाहीये. म्हणजे याचा अर्थ लूपमध्ये एंट्री आपोआप होईल आणि बाहेर पडताना कंडिशन चेक करेल. म्हणजे जोपर्यंत कंडिशन फॉल्स होत नाही तो लूपमध्ये राहील, पण एंट्री मात्र एकदा त्याची होऊन जाईल. म्हणजे इथे बाहेर पडण्यासाठी कंडिशन आहे, म्हणून या लूपला एक्झिट कंट्रोल्ड लूप असं म्हटलेलं आहे. बघा आता while लूप मध्ये मध्ये आणि do while loop मध्ये हा महत्वाचा फरक आहे की while लूप मध्ये एंट्री करण्यासाठी कंडिशन आहे आणि do while loop मध्ये बाहेर पडण्यासाठी कंडिशन आहे, म्हणून दोघांचे नाव वेगवेगळे आहेत. एक एंट्री कंट्रोल्ड लूप आहे तर दुसरा एक्झिट कंट्रोल्ड लूप आहे. ओके, आता सिच्युएशन नुसार आपण काही केसेसमध्ये while लूपचा उपयोग करतो तर काही केसेसमध्ये आपण do while loop जो आहे त्याचा उपयोग करतो. दोघांचं काम सेम आहे की जोपर्यंत आपल्याला कंडिशन ट्रू आहे तोपर्यंत स्टेटमेंट रन करायचे असतील तर तुम्ही while do while लूपचा उपयोग करू शकता. आता तिसरा जो लूप आहे हा स्पेशल लूप आहे, for loop.
फॉर लूप हा जनरली आपल्याला इटरेशन्स किती आहेत हे जेव्हा माहिती असेल, म्हणजे तुम्हाला लूप पाच वेळा रन करायचा आहे, दहा वेळा रन करायचा आहे, असं तुमचं ठरलेलं असेल की किती वेळा आपण स्टेटमेंट रन करणार, म्हणजे इटरेशन्स किती हे तुम्हाला माहिती असेल तर अशा केसमध्ये तुम्ही फॉर लूपचा वापर करतात. आता पुढच्या सेशनमध्ये आपण ॲरे बघणार आहोत आणि तिथे याचा खूप प्रमाणामध्ये उपयोग होणार आहे. म्हणजे फॉर लूप हा स्पेशली तुम्हाला ॲरे मध्ये वापरायचा आहे आणि बाकीच्या केसेसमध्ये आपण while किंवा do while लूपचा उपयोग जास्त प्रमाणामध्ये करतो. ठीक आहे. आता फॉर लूप बद्दल काय म्हटलंय बघा, फॉर लूप सुरू करण्याआधी इनिशियलायझेशन होतं. म्हणजे बघा फॉर लूपच्या सुरुवातीला इनिशियलायझेशन दिलंय बघा या ठिकाणी, हे पहिल्यांदा रन होईल, म्हणजे लूपमध्ये जायच्या अगोदर तो पहिले इनिशियलायझेशन करेल. आता इनिशियलायझेशन म्हणजे काय, एखाद्या व्हेरिएबलची सुरुवातीची व्हॅल्यू सेट करणे. म्हणजे समजा आपल्याला एक ते दहा अंक प्रिंट करायचे आहेत, मग सुरुवातीला ए ची व्हॅल्यू वन असली पाहिजे, मग आपण ते कुठे लिहिणार या ठिकाणी. इनिशियलायझेशन नंतर हा सेमिकोलन आहे, हा फार महत्वाचा आहे. म्हणजे इनिशियलायझेशन इथे टर्मिनेट केलं आपण, त्याच्यानंतर मग कंडिशन दिली जाईल. जोपर्यंत ही कंडिशन ट्रू आहे तोपर्यंत हा लूप रन होईल, जशी कंडिशन फॉल्स होईल तसा तो लूप मधून बाहेर पडेल. आणि त्याच्यानंतर इथे इन्क्रीमेंट किंवा डिक्रीमेंट आपण दिलेलं असणार आहे, म्हणजे व्हॅल्यू आपण इन्क्रीज किंवा डिक्रीज करू किंवा एखादा अरिथमॅटिक एक्सप्रेशन तुम्ही मल्टिप्लिकेशन डिव्हिजन सुद्धा इथे वापरू शकता. आता तो रन कसा होईल बघा, पहिल्यांदा इनिशियलायझेशन करून घेईल एकदा फक्त, मग लूपमध्ये कंडिशन ट्रू असेल तर लूपमध्ये एंट्री करेल म्हणजे स्टेटमेंट रन करेल, मग इन्क्रीमेंट किंवा डिक्रीमेंट जे दिलं असेल ते रन करेल, म्हणजे स्टेटमेंटच्या नंतर हे इन्क्रीमेंट किंवा डिक्रीमेंट होईल, पुन्हा कंडिशन चेक होईल, ट्रू असेल तर स्टेटमेंट रन करेल, परत इन्क्रीमेंट डिक्रीमेंट होईल, पुन्हा कंडिशन चेक होईल. म्हणजे हे इनिशियलायझेशन फक्त एकदा होणार आहे आणि ते केव्हा होणार आहे, लूप सुरू व्हायच्या अगोदर. तर अशा पद्धतीने हा फॉर लूप आहे. आता आपण कोडमध्ये बघूया की फॉर लूप कशा पद्धतीने वापरला जाणार आहे. त्याच्या अगोदर आपल्याला हे जे लूप आहेत हे कोणता केव्हा वापरायचा असतो हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, आता बघा फॉर लूप जो आहे, आता फॉर लूपचा वापर हा एक्झॅक्ट इटरेशन तुम्हाला माहित असतील त्यावेळेला तुम्ही करणार. म्हणजे फॉर लूप तुम्हाला आता लक्षात आला की एक्झॅक्ट इटरेशन्स किती आहेत असं माहिती असेल की दहा वेळा लूप रन करायचा आहे, वीस वेळा करायचा आहे असा, तेव्हा तुम्ही फॉर फॉर लूपचा वापर करा. while लूप केव्हा वापरायचा बघा, while लूपचा वापर जर कंडिशन कंडिशनवर आधारित तुम्हाला काही रिपिटेशन करायचं की जोपर्यंत कंडिशन ट्रू आहे, मग किती वेळ ट्रू राहणार माहिती नाही, जोपर्यंत ट्रू आहे तोपर्यंत रन करायचा, अशा केसमध्ये तुम्ही while लूपचा उपयोग करतात. आणि do while केव्हा वापरायचा बघा, do व्हाईलचा वापर जर बॉडी एकदा तरी चालवायची असेल, म्हणजे स्टेटमेंट कमीत कमी एकदा रन करायचे असेल, कंडिशन ट्रू असो किंवा फॉल्स असो, अशा केसमध्ये तुम्ही do while लूपचा वापर करतात. म्हणजे while आणि do while loop सोडून हा फॉर लूप कसा आहे, फॉर लूप म्हणजे काय आहे हे तुमच्या या ठिकाणी आता लक्षात आलेलं आहे. ठीक आहे, तर आता आपण हे लूप जे आहे ते थेरॉटिकली समजून घेतलेत. आता आपण प्रॅक्टिकली समजून घेण्यासाठी काही एक्झाम्पल कोड्स प्रत्येक लूपचे आपल्याला या ठिकाणी करून बघायचे आहेत. चला आता आपण डेस्कटॉपवर जाऊ आणि काही कोड जे आहे ते आपल्या डेव सी प्लस प्लस मध्ये आपण करून बघूयात.
तोपर्यंत मी तुम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो की तुम्ही अजून Coding Katta चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओज आम्ही ज्या अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि तुम्हाला या व्हिडिओ जर खरंच आवडत असतील तर तुम्ही त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या कलिग्समध्ये ह्या ज्या व्हिडिओज आहेत त्या शेअर करा. चला आपण आता डेस्कटॉपवर जाऊ आणि काही कोड या ठिकाणी करून बघूयात. ओके, आपण आता आपल्या डेस्कटॉपवर आलेलो आहोत आणि इथे मी डेव सी प्लस प्लस आपला कंपायलर जो आहे तो सुरू करतो. मग आता मी पहिल्यांदा while loop कसा वापरायचा त्याचा एक सिंपल कोड तुम्हाला करून दाखवतो. आपल्याला एक ते दहा अंक प्रिंट करायचे आहेत, एक दोन तीन चार असे एका खाली एक, एक पासून दहा पर्यंत प्रिंट करायचे. मग त्याच्यासाठी कोड कसा असेल बघा. आता डेव सी प्लस प्लस मध्ये नवीन कोड लिहायचा असेल तर कंट्रोल आणि एन प्रेस करायचा. मी आता कंट्रोल एन प्रेस केला, न्यू कोडसाठी ही विंडो ओपन झाली आणि मी इथे आता कोड लिहितोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण एक हेडर फाईल इन्क्लूड करत असतो, hash include S T D I O dot H. अशा खूप साऱ्या हेडर फाईल असतात आणि जशी गरज पडेल तशा वेगवेगळ्या हेडर फाईल आपण पुढे इन्क्लूड करणार आहोत. आता ही S T D I O का वापरतोय आपण, तर हिला standard input output header file असं म्हणतात. आपल्याला इनपुट आणि आउटपुट ऑपरेशन जेव्हा करायचे असतात तेव्हा आपण प्रिंटएफ आणि स्कॅनएफ हे फंक्शन वापरतो, त्याच्यासाठी ही फाईल लागते. ओके, याच्यानंतर आपण मेन फंक्शन लिहितो, इंटीजर मेन, आणि या मेन फंक्शनच्या मध्ये आपला मेन कोड असतो. आता मला एका व्हेरिएबलची गरज पडेल, मी इंटीजर टाईपचा एक व्हेरिएबल घेतो ए, ठीक आहे, आणि ए ची व्हॅल्यू सुरुवातीला मी वन करून घेतो. आता वन काय आहे, हा कॉन्स्टंट आहे, म्हणजे ए ची व्हॅल्यू सुरुवातीला फिक्स असेल वन. आता मी काय करतो बघा, ए ची व्हॅल्यू प्रिंट करतो आणि ए ची व्हॅल्यू एकने वाढवतो, परत प्रिंट करतो, परत वाढवतो, म्हणजे ए ची व्हॅल्यू मी एक एकने वाढवत जाईल जोपर्यंत ती दहा होत नाही तोपर्यंत. मग त्याच्यासाठी आपण while लूपचा वापर करतोय. मी या ठिकाणी असं लिहितो आता while जोपर्यंत ए हा less than equal to ten आहे, म्हणजे ए हा दहा पेक्षा लहान आहे किंवा दहा आहे तोपर्यंत हा लूप रन होईल. लूपमध्ये मी काय करतो, ए ची व्हॅल्यू प्रिंट करतो. मी इथे लिहितो प्रिंटएफ पर्सेंटेज डी. आता अजून एक कॅरेक्टर मी तुम्हाला इंट्रोड्यूस करतोय, याला एस्केप सिक्वेन्स कॅरेक्टर म्हणतात. मला एका खाली एक नंबर पाहिजे, समजा आता मी ते आधी देत नाही, मी सिंपल देतो. आधी मी काय करतो बघा, एका शेजारी एक नंबर प्रिंट करतो. आधी मी पर्सेंट डी नंतर थोडी स्पेस सोडली आणि त्याच्यानंतर मी इथे ए ची किंमत म्हणजे व्हॅल्यू जी आहे ती प्रिंट करतो आणि त्याच्यानंतर ए ची व्हॅल्यू एकने वाढवतो. आता इथे इन्क्रीमेंट डिक्रीमेंट ऑपरेटर्स आपल्याला माहिती आहेत. प्लस प्लस नावाचा एक ऑपरेटर असतो, हा ए ची व्हॅल्यू एकने वाढवतो. म्हणजे आता हा लूप कसा रन होईल बघा, ए ची व्हॅल्यू सुरुवातीला एक असेल, दहा पेक्षा लहान आहे का चेक करेल. हो, ए ची व्हॅल्यू एक आहे म्हणजे दहा पेक्षा लहान आहे. मग तो ए ची व्हॅल्यू वन प्रिंट करेल. मग ए प्लस प्लस होईल म्हणजे ए ची व्हॅल्यू होईल टू म्हणजे दोन. मग परत चेक करेल, दोन दहा पेक्षा लहान आहे, मग दोन प्रिंट करेल, मग ए ची व्हॅल्यू तीन होईल, मग चार होईल, असा तो दहा पर्यंत जाईल. आणि ज्या वेळेला ए ची व्हॅल्यू अकरा होईल त्यावेळेला आपोआप तो लूप मधून बाहेर पडेल, म्हणजे कंडिशन तेव्हा फॉल्स झालेली असेल. आणि इथे प्रोग्रामचा एंड करायचा, रिटर्न ब्रॅकेटमध्ये मी झिरो देतो आणि सेमिकोलन देतो. ठीक आहे. आता हा कोड जो आहे याला मी पहिल्यांदा सेव्ह करतो. कीबोर्डवर कंट्रोल आणि एस प्रेस करा, मग तो कोडला काहीतरी नाव देत, म्हणजे नाव विचारतो. मी याला while डॉट सी असं नाव देतो. हा while लूपचा कोड आहे म्हणून तुम्ही काही नाव देऊ शकता. मी एक छोटंसं नाव दिलं while डॉट सी. आता या कोडला कंपाईल करायचे, मी एफ नाईन की प्रेस करतो कीबोर्डवर, कोड कंपाईल होईल. एरर असतील तर तो दाखवेल, नसतील तर तो म्हणतोय बघा एरर झिरो आणि वॉर्निंग झिरो. आणि आता हा कोड मी रन करतो. आता आउटपुट कसा दिसेल बघा तुम्हाला. आता कीबोर्डवर मी एफ टेन की प्रेस केली, प्रोग्राम रन झाला आणि तुम्हाला आउटपुट काय दिसतोय बघा, one two three four five six seven eight nine ten, म्हणजे एक ते दहा एका लाईनीत प्रिंट झाले. पण समजा तुम्हाला ते नंबर एका खाली एक पाहिजे, एक त्याच्या खाली दोन, मग तीन चार पाच, म्हणजे एका उभ्या लाईनीत पाहिजे असतील तर मग काय करायचं बघा. मग स्लॅश एन नावाचा एक कॅरेक्टर आहे, हा न्यू लाईन कॅरेक्टर म्हणून ओळखला जातो. म्हणजे ए ची व्हॅल्यू प्रिंट केल्यानंतर हा स्लॅश एन काय करेल, न्यू लाईनवर कर्सर घेऊन जाईल, म्हणजे कंट्रोल घेऊन जाईल आणि पुढची संख्या ही दुसऱ्या लाईनवर, सेकंड लाईनवर प्रिंट होईल. परत ती संख्या प्रिंट झाल्यावर तो परत पुढच्या लाईनवर घेऊन जाईल. आता मी याला पुन्हा कंपाईल करतो. प्रोग्राममध्ये काहीही चेंजेस केले की त्याला पुन्हा कंपाईल करून घ्यायचा आणि मग रन करायचा. आता बघा आउटपुट तुम्हाला कसा दिसतोय. आता एका खाली एक अंक प्रिंट झाले बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. ठीक आहे, म्हणजे आता आपण एक ते दहा हे अंक प्रिंट केले आणि त्याच्यासाठी आपण while लूपचा उपयोग या ठिकाणी केला. ओके, while लूप मध्ये काय होतंय, आता कंडिशन सुरुवातीला चेक होते, कंडिशन ट्रू असेल तरच तो लूप मध्ये जातो. समजा मी या ठिकाणी कंडिशन चेंज करतो, मी आता काय करतो, चुकून लेस दॅनच्या जागेवर माझा ग्रेटर दॅन केला गेला, म्हणजे आता तो चेक काय करतोय, ए ची व्हॅल्यू एक आहे आणि ती दहा पेक्षा मोठी आहे का असं चेक करतोय. आता ए ची व्हॅल्यू दहा पेक्षा मोठी आहे का, नाहीये, एक म्हणजे दहा पेक्षा लहान आहे. कंडिशन सुरुवातीलाच फॉल्स आहे बघा. आता तो लूपमध्ये जाणारच नाही. मी कोडला पुन्हा कंपाईल करतो आणि रन करतो. आता रन केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर काहीही आउटपुट दिसणार नाही बघा, ब्लँक आउटपुट आहे बघा, फक्त तो डायरेक्ट बाहेर निघाला, प्रोसेस एक्झिटेड म्हणतो, आणि काही कुठलेच अंक प्रिंट झाले नाही, कारण कंडिशन सुरुवातीलाच फॉल्स होती म्हणून तो लूपमध्ये गेलाच नाही, त्याने कुठलीच प्रिंटएफ स्टेटमेंट रन केली नाही, तो सरळ while लूप मधून बाहेर निघून गेला. म्हणजे लूपमध्ये जाण्याच्या अगोदर कंडिशन ही ट्रू असली पाहिजे तरच तो लूपमध्ये जातो. मग मी प्रॉपर कंडिशन जेव्हा देतो a less than equal to ten, तर मग आता कंडिशन ट्रू आहे आणि मग रन केला प्रोग्राम तर बरोबर तुम्हाला आउटपुट दिसतो आहे. म्हणजे आता एंट्री कंट्रोल लूपचा जो अर्थ आहे की कंडिशन ट्रू असेल तरच लूपमध्ये एंट्री करेल, अदरवाईज तो लूपमध्ये जाणारच नाही. तर हा while लूप तुम्हाला आता लक्षात आलेलाच आहे. अजून काही कोड त्याचे आपण पुढे करूयात, भरपूर ठिकाणी त्याचा उपयोग होणारच आहे. अजून अजून आपल्याला बरीचशी लँग्वेज शिकायची आहे.
आता मी तुम्हाला do while loop कसा वापरायचा त्याचं एक सुंदर एक्झाम्पल करून दाखवतो. आता न्यू कोड घ्यायचा म्हणून मी कंट्रोल एन प्रेस करतो. आता do while लूपचा एक सिंपल कोड आपण घेऊयात. Hash include S T D I O dot H. Okay, याच्यानंतर मी परत मेन फंक्शन लिहितो, इंटीजर मेन, आणि मेन फंक्शन मध्ये आपला मेन कोड लिहितो. आता समजा मला दहा ते एक असे अंक प्रिंट करायचे, म्हणजे पहिल्यांदा दहा प्रिंट करायचा, मग नऊ, आठ, सात. आता सुरुवातीला दहा प्रिंट व्हायलाच पाहिजे, कंडिशन ट्रू असो नाही तर फॉल्स असो. म्हणून मी काय करतो बघा, इंटीजर टाईपचा पहिले ए व्हेरिएबल घेतो, त्याची व्हॅल्यू मी दहा घेतो, सुरुवातीला दहा असेल. आता मला दहा सुरुवातीला प्रिंट करून घ्यायचं आहे म्हणून मी do while लूपचा उपयोग करतोय. आता इथे मी काय केलं, डू मध्ये पहिल्यांदा नंबर प्रिंट करतो, प्रिंट एफ पर्सेंट डी, एका खाली एक नंबर पाहिजे म्हणून मी स्लॅश एन देतो, कॉमा करून इथे ए ची व्हॅल्यू प्रिंट करतो. दहा नंतर मला नऊ पाहिजे, म्हणजे एक एकने संख्या कमी करायची, मग मी इथे डिक्रीमेंट ऑपरेटर म्हणजे मायनस मायनसचा उपयोग करतो आणि या ठिकाणी कंडिशन द्यायची. आता मी कंडिशन काय देतो बघा, while a less than equal to ten, जोपर्यंत सॉरी इथे मी दहा पासून एक पर्यंत जातोय, while a greater than equal to one, म्हणजे जोपर्यंत ए ची व्हॅल्यू वन होत नाही तोपर्यंत हा लूप रन होणार आहे. आणि इथे मी लूपचा एंड करतो, रिटर्न झिरो, आणि लूपचा एंड केला. ठीक आहे, म्हणजे आता याचा अर्थ काय होतो बघा, सुरुवातीला तो दहा प्रिंट करेल, मग ए ची व्हॅल्यू नऊ होईल, मग पुन्हा चेक करेल नऊ एकापेक्षा मोठा आहे का, आहे, तर परत प्रिंट करेल. म्हणजे दहा प्रिंट केल्यानंतर पुढचे अंक प्रिंट करायचे की नाही करायचे ते हे कंडिशन ठरवेल. जर कंडिशन ट्रू असेल तर पुढचे अंक प्रिंट होतील, मग दहा नंतर नऊ, आठ, सात. पहिल्यांदा याला मी सेव्ह करून रन करून दाखवतो. आता मी या कोडला सेव्ह करतोय, कंट्रोल एस प्रेस करा, सेव्ह करा. आता मी याला do dot C नावाने सेव्ह करतो आणि याला कंपाईल करतो. कंपाईल झाला, आता रन करतो. आता मी रन केल्यावर आउटपुट तुम्हाला दहा पासून एक पर्यंतचे अंक दिसत आहे बघा. ठीक आहे, आता कंडिशन ट्रू होती म्हणून तो नऊ पर्यंत म्हणजे दहा नंतर नऊ, आठ, सात असा एक पर्यंत गेला. समजा ही कंडिशन मी लेस दॅन वन करून टाकली ते, आता बघा ए ची व्हॅल्यू दहा आहे, एकापेक्षा लहान आहे का, नाहीये, म्हणजे सुरुवातीला कंडिशन फॉल्स आहे बघा, पण तरीही दहा प्रिंट होईल, कारण तो लूप मध्ये जाताना कंडिशन चेक करणारच नाहीये, म्हणून तो दहा प्रिंट करून घेईल. ए ची व्हॅल्यू पुढे दहा नंतर नऊ होईल, पण नऊ जेव्हा चेक करेल तो एकापेक्षा लहान आहे का, तर नसेल आणि बाहेर निघून जाईल. पण कमीत कमी एकदा लूप रन होणारच आहे. बघा आता मी याला परत कंपाईल करतो आणि याचा आउटपुट बघा तुम्ही, कमीत कमी एकदा लूप रन होईल म्हणून दहा प्रिंट झाला बघा, हा दहा प्रिंट होतोय, पुढचे मात्र नाही झाले. म्हणजे do while आणि while मधला फरक तुमच्या लक्षात आलाय की while loop हा कंडिशन ट्रू असेल तरच रन होतो, नाही तर एकदाही होत नाही. आणि do while loop हा कंडिशन ट्रू असो नाही तर फॉल्स असो, एकदा रन होतोच. हा मुख्य फरक दोघांमध्ये आहे आणि बाकीच्या ऍक्टिव्हिटी ज्या आहेत दोघांमध्ये सारख्याच आहेत. आता मी अजून एक कोड, म्हणजे हा सेम कोड आपण for लूपने जर केला तर कसा करता येईल आपल्याला, for loop वापरून सेम कोड आपल्याला करायचा आहे. मी आता परत एक न्यू फाईल घेतो.
Hash include S T D I O dot H, header file include करायची. इंटिजर मेन, त्याच्यानंतर मी एक व्हेरिएबल घेतो, इंटिजर टाईपचा एक व्हेरिएबल घेतला ए. ओके, तर मी ए ची व्हॅल्यू इक्वल टू वन इथे घेत नाहीये. मी आता काय करतो बघा, for loop वापरतो. For loop मध्ये तीन पार्ट असतात, इनिशियलायझेशन, कंडिशन आणि इन्क्रीमेंट डिक्रीमेंट. आता मी इनिशियलायझेशन मध्ये काय लिहितो बघा, ए इक्वल्स टू वन, म्हणजे ए ची व्हॅल्यू सुरुवातीला वन करून घेतली. आता जोपर्यंत ए दहा पेक्षा लहान आहे तोपर्यंत लूप रन करायचा आहे. मग मी कंडिशन काय देतो बघा, a less than equal to ten, आणि ए ची व्हॅल्यू मी एक एकने वाढवतो. मी इथे ए प्लस प्लस असं लिहितो. बघा आता हा लूप जो आहे हा कसा रन होईल आता. तर इथे फक्त मला प्रिंट एफने काय करायचं आहे, एक नंबर फक्त तो जो ए आहे तो प्रिंट करायचा. Print F percent d slash n comma a. आता ए प्लस प्लस मी लूपमध्ये वरतीच दिलेला आहे, तो खाली लिहायची गरज नाही. आता for loop मधून तो बाहेर केव्हा पडेल, ए ची व्हॅल्यू दहा पेक्षा मोठी झाली की तो आपोआप बाहेर पडेल आणि इथे प्रोग्रामचा एंड होईल, रिटर्न झिरो आणि एंड ऑफ the okay. आता याला मी पहिल्यांदा सेव्ह करून रन करतो आणि मग कसा रन झाला तुम्हाला पुन्हा सांगतो. मी याला नाव देतो फॉर डॉट सी, हे कंपाईल करतो, एफ नाईन ने कंपाईल होईल आणि एफ टेन कीने रन करतो. बघा एक ते दहा अंक प्रिंट झाले, म्हणजे आउटपुट सेम आला. आता याचं वर्किंग कसं आहे बघा, याच्यामध्ये सुरुवातीला ए इक्वल्स टू वन तो करून घेईल, हे फक्त एकदा होईल फर्स्ट टाइम, आणि मग नंतर तो चेक करेल कंडिशन की ए ची किंमत दहा पेक्षा लहान आहे का, आहे, मग तो लूपमध्ये जाईल, मग प्रिंट करेल ए ची व्हॅल्यू वन प्रिंट झाली, मग ए ची व्हॅल्यू एकने वाढली म्हणजे एक नंतर तो दोन झाला. पुन्हा कंडिशन चेक झाली, दोन दहा पेक्षा लहान आहे का, आहे, मग त्याने ए ची व्हॅल्यू दोन प्रिंट केली, मग ए ची व्हॅल्यू ए प्लस प्लस केली म्हणजे तीन झाली. परत तीन दहा पेक्षा लहान आहे का चेक केला, पुन्हा प्रिंट केला, म्हणजे आता जोपर्यंत ए ची किंमत दहा पेक्षा लहान आहे तोपर्यंत तो याला प्रिंट करत राहणार आहे, आणि ज्या वेळेला ए ची व्हॅल्यू दहा पेक्षा मोठी होईल त्यावेळेला आपोआप तो लूप मधून बाहेर पडणार आहे. अशा पद्धतीने हे तीन प्रकारचे लूप जे आहेत, while loop, do while loop आणि for loop, हे आपण कोडमध्ये कसे यूज करायचे त्याचे हे सिंपल एक्झाम्पल्स आपण बघितले. तुम्ही स्वतः हे कोड करूनच बघा. मी तुमच्यासाठी एक असाइनमेंट देतो, एक कोड देतो, तो तुम्ही तिघांमध्ये म्हणजे while वापरून, do while वापरून आणि for वापरून तिघांमध्ये तुम्हाला तो कोड करून बघायचा आहे. मी एक असाइनमेंट देतोय तुम्हाला. असाइनमेंट अशी आहे, write write a code for display all even numbers even numbers between one and hundred. एक ते शंभरच्या मध्ये जेवढ्या समसंख्या आहेत, इव्हन नंबर्स आहेत, ते फक्त तुम्हाला प्रिंट करायचे. म्हणजे पहिली इव्हन व्हॅल्यू कोणती आहे, टू, टू नंतर काय यायला पाहिजे फोर, फोर नंतर सिक्स, सिक्स नंतर एट, अशा पद्धतीने शंभर पर्यंत. म्हणजे एक ते शंभर मधल्या समसंख्या फक्त तुम्हाला प्रिंट करायच्या आहेत. तर तुम्ही हा असाइनमेंट कोड जो आहे तो स्वतः करून बघा.
काही अडचण आली, काही प्रॉब्लेम आला, तुम्ही मला कमेंट करा, नक्की मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि तुम्हाला या व्हिडिओ खरंच आवडत असतील तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही स्वतः आपल्या Coding Katta चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हालाही मोटिवेशन मिळेल आणि अजून चांगल्या व्हिडिओज आम्ही या चॅनलमध्ये टाकू शकू. तर तुमचं सहकार्य, तुमचं मोटिवेशन आम्हाला फार इम्पॉर्टंट आहे. तर कृपया सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओ आम्ही टाकल्यावर नक्की त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर आजचं हे सेशन आपण या ठिकाणी आता थांबवतोय आणि तुम्हाला आजचं सेशन कसं वाटलं त्याच्याबद्दल तुम्ही नक्की कमेंट करा. चला भेटूयात पुढच्या सेशनमध्ये. आपल्या माणसांचं आपलं चॅनल Coding Katta.